पीक विमा पूर्वसूचनेसाठी दिलेला टोल फ्री क्रमांक चौदा चारशे सत्तेचाळीस लागतच नाही, मग शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार कशी? मुख्यमंत्री महोदयांच्या ई पीक पाहणी अट रद्द घोषणेचं काय झालं? शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी होत आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सोयाबीन व खरीप कांदा व इतर पिकांचे नुकसान झालेल्या विमाधारक शेतकऱ्यांनी घटना घडल्यापासून बहात्तर तासांच्या आत विमा कंपनीस पिकांच्या नुकसानीबाबत सूचित करावे असे आवाहन तालुका कृषी अधिकारी बी आर गंडे यांनी केले आहे. प्ले स्टोअर ॲपवरून क्रॉप इन्शुरन्स ॲप डाउनलोड करावे, तक्रार करावी, तसेच चौदा हजार चारशे सत्तेचाळीस या टोल फ्री क्रमांकावरून पीक विमा कंपनीकडे तक्रार करावी असे म्हटले आहे. मात्र दिलेला टोल फ्री क्रमांक लागत नसल्यामुळे नेमकं सरकारला पीक विमा कंपन्यांना शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याची नियत आहे का, केवळ दिशाभूल करण्याचा प्रयत्न आहे, असा संतप्त सवाल शेतकऱ्यांनी केला आहे.
प्रयत्न करत आहात तो यावेळी संपर्क क्षेत्रामध्ये नाही किंवा बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद है. कृपया बाद में फिर से प्रयास करें. The number you are calling is either unreachable or switched off at the moment. Please try again later.
तुझा मोबाईल.
संपर्क करण्यास प्रयत्न करत आहात तो यावेळी संपर्क क्षेत्रामध्ये नाही किंवा बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद है. कृपया बाद में फिर से प्रयत्न बंद आहे. कृपया थोड्या वेळानंतर प्रयत्न करा. आप जिस नंबर पर कॉल कर रहे हैं वो या तो पहुंच से बाहर है या अभी बंद.
या बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नवनाथ आडे यांनी.